हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप झटपट होणारी कॉर्न भजी पाहणार आहोत. तेलामध्ये फुटू नये म्हणून काय करायचं ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे आणि कॉर्न अगदी सोप्या पद्धतीने सोलायचा कसा ते सुद्धा सांगणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय आपण एक कॉर्न घेतलेला आहे, त्याचा मधनं असा कट करून घेतला आहे आणि त्याची एक ते दोन लाईन अशी उभी काढून घ्यायची आहे आधी आपल्याला. ज्या पद्धतीने व्हिडिओत दाखवतीये त्याच पद्धतीने काढून घ्या, म्हणजे मग पुढची ट्रिक तुम्हाला सांगते मी. आता ही पहा अर्ध्यापर्यंत काढून झाली आहे, पण कधी कधी काय होतं ना, खूप लहान लहान कॉर्न असले की ते लवकर निघतसुद्धा नाहीत. तर थोडीशी मी सुरीच्या मदतीने काढायचा प्रयत्न करते. फक्त एक लाईन काढायला थोडं मुश्किल होतं. त्यानंतर ना खूप जास्त पटपट हे कॉर्न आपले असे मोकळे होतात दाणे. तर आता मी तुम्हाला दाखवते बघा, इथे एक लाईन काढून झाली आहे ना, तर बाकीच्या लाईनी फक्त अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायच्या. ते खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट आपले कॉर्न सोलून होणार. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा कॉर्न सोलू शकता. आपल्या चॅनलवरती खूप सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपी असतात. जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करून घ्या. व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्त करून मला आनंद तेव्हा होतो जेव्हा तुम्ही रेसिपी करता आणि मग मला सांगता की ताई खूप छान झाली होती रेसिपी, आम्ही करून पाहिली. तर नक्कीच मला कमेंट करून तसं कळवत जा. आता दुसरी पद्धत दाखवते मी तुम्हाला की गोल गोल फिरवत आहे ना, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे कॉर्न मोकळे करून घेऊ शकता. जर म्हणजे सिंगल लाईन काढायचं तुम्हाला खूप असं त्रास वाटत असेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही काढू शकता. अशी पद्धतसुद्धा खूप झटपट होणारी आहे. तर आता इथे पाहू शकता तुम्ही दोन्हीसुद्धा कॉर्न, म्हणजे जो एक कॉर्न होता त्याचे दोन भाग केलेले व्यवस्थित आपण काढून घेतलेले इथे दाणे त्याचे. आता हे काय करायचे आपल्याला, तांब्याच्या किंवा मग पेल्याच्या कशाच्याही साहाय्याने ह्याला थोडं थोडं ठेचून घ्यायचे. मिक्सरला फिरवलं तर खूप बारीक होतं, त्यामुळे मी असं थोडं थोडं फक्त ठेचून घेणार आहे. तुम्ही खलबत्त्यात ठेचलं तरीसुद्धा चालेल. बरं, असं का करायचं? बऱ्याचदा बघा ज्यावेळेस आपण कॉर्नची भजी करतो त्यावेळेस ते जे ही दाणे असतात मक्याचे ते फुटतात तेलामध्ये. आपण ज्यावेळेस भजी सोडतो तर ते अचानक तेलात फुटतात आणि मग अंगावरती उडायची भीती असते. त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर मग ते कॉर्न तेलात फुटणार नाही आणि आपल्याला भाजणारसुद्धा नाही. पण यामध्ये एखादा अर्धा तरीही शिल्लक राहतो, म्हणजे प्रत्येक दाणा असा फुटला जाईनच असं नाही होत. त्यामुळे भजी सोडताना काळजी घ्यायची, हे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगते तुम्हाला. तर आता चला आपण एका बाऊलमध्ये हे कॉर्न काढून घेऊया.
व्यवस्थित छान असे मी त्याला थोडे थोडे ठेचून घेतले आणि आता हे कॉर्न आपण काढून घेतोय. खूप कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते. आता इथे बघा जिरं घातलं आहे मी. पावडर असेल तर नक्कीच पावडर घाला, जिरा पावडर. त्यानंतरनं ओवा आपल्याला हातावरती छान क्रश करून घालायचा आहे. त्यानंतरनं भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे मी. कोथिंबीरमुळे कोणत्याही भजीला जरा छान फ्लेवर येतो, त्यामुळे शक्यतो भजी असेल तर कोथिंबीर थोडी जास्त घालायची. त्यानंतर इथे मीठ घालते मी, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी हळदसुद्धा घालायची आहे. खूप बेसिक मसाले आहेत, जास्त काही लागणार नाही याला. त्यानंतर इथे पहा लाल तिखट घातले मी चवीनुसार. कॉर्न थोडे गोड असतात ना, त्यामुळे मग लाल तिखट मी थोडं जास्त घातलं आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. त्यानंतर धना पावडर घातलं आहे आणि ओरेगॅनो माझ्याकडे होते म्हणून मी घातलेत, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलेत तरीसुद्धा चालेल. आता हे कॉर्नफ्लॉवर आहे ते मी एक वाटी घेतलेलं इथे, म्हणजे एक वाटीला थोडंफार कमी आहे. आपल्या अंदाजे घ्यायचं आपले कॉर्न किती आहेत त्यानुसार, आणि लागलं तर मग पुन्हा ॲड करता येतं. हे हाताने छान मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर मग कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. तांदळाच्या पिठाने सुद्धा भजी कुरकुरीत होते. बेसन पीठ नका वापरू शक्यतो, तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर वापरा. आता इथे मला कमी वाटत होतं, म्हणजे असं भजी आपल्या पडतीनं असं वाटत नव्हतं, पीठ कमी झाल्यासारखं वाटलं मला, त्यामुळे मग मी दोन चमचे बेसन पीठ ॲड केले. जास्त बेसन पीठ जर आपण घातलं किंवा नुसतंच बेसन पीठ घातलं ना तर भजी मऊ होईल, कुरकुरीत होणार नाही. तर आधी कॉर्नफ्लॉवर घालून घेतले मी आणि कॉर्नफ्लॉवर संपलं होतं म्हणून बेसन पीठ ॲड केलेले. तर ठीक आहे, आता व्यवस्थित छान मळून झाले. ह्यामध्ये आधी मी मिरची भजी केलेली आहे, ज्याचा व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी पाहिला आहे. तर त्याच तेलामध्ये मी लगेचच आता कॉर्नची भजीसुद्धा करून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला एक एक करून भजी सोडायची आहे. भजी सोडून झाल्यानंतरनं थोडंसं लांब उभं राहा, गॅस मीडियम ठेवायचा आहे, एकदम बारीक करायचा नाही किंवा खूप मोठाही करायचा नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला ही भजी छान तळून घ्यायची आहे. आणि पुन्हा सांगते, भजी तळत असताना भजी हलवून झाली की पुन्हा थोडं लांब थांबायचं. माझे कॉर्न फुटले नव्हते पण काही सांगता येत नाही, कॉर्न आहेत ते फुटूसुद्धा शकतात, त्यामुळे थोडीशी काळजी घ्या तळतेवेळी. पण एवढे छान होतात ना, लहान मुलं तर खूप आवडीने खातात आणि पौष्टिकसुद्धा असतात कॉर्न, त्यामुळे या सीझनमध्ये नक्कीच कॉर्नची भजी एकदा तरी झालीच पाहिजे. तर आता पहा इथे आपले कॉर्न छान अशी ही भजी होत आलेली आहे. आणि सुरुवातीला तेल थोडं जास्त तापलेलं असल्यामुळे ज्या सुरुवातीला टाकल्या ना दोन चार, त्यांचा कलर बघा लगेच थोडा डार्क झाला आहे आणि बाकीच्यांचा व्यवस्थित आहे. तर अशा पद्धतीने आता आपण हे काढून घेणार आहोत.
आणि हे कॉर्न आहेत त्यामुळे थोडेसे तेलात सुटतात सुद्धा, म्हणजे एक दोन असे मोकळेसुद्धा होतात. तुम्ही हवं तर थोडेसे कॉर्न ना एक मूठभर कॉर्न मिक्सरला फिरवून घेतलेत तरीसुद्धा चालेल, म्हणजे मग बाइंडिंग छान येतं आपल्या भजीला. मग ते असे सोडल्यानंतर ना तेलामध्ये सुटणार नाहीत, तर तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. आता इथे दुसरी बॅच मी घालून घेते आहे. दुसरी बॅच घालताना पुन्हा गॅस थोडासा मोठा करायचा, तेल थोडं गरम होऊन द्यायचं, मग गॅस मीडियम करून भजी आपल्याला सोडायची आहे. तर बघा अगदी झटपट होणारी भजी आपली तयार झाली आहे. अगदी कमी वेळेमध्ये तयार होतात आणि खूप जास्त कुरकुरीतसुद्धा होतात. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.